नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता दहावीच्या मुलांसाठी जे मराठी मीडियमचे मुलं आहेत त्यांच्यासाठी प्रकरण टाकायला चालू केलेले आहे. आता नुकतंच आपण प्रकरण 1 गणित भाग 2 बघितलं होतं. आता आपण गणित भाग 2 मधलं पहिलं प्रकरण या ठिकाणी बघत आहोत, समरूपता. ठीक आहे, आज आपलं लेक्चर नंबर 5 आहे. या आधीचं लेक्चर किंवा या आधीचं जे प्रकरण झालेलं आहे ते तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर आज लेक्चर नंबर 5 आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण तीन समांतर रेषा व त्यांच्या छेदिकेने छेदल्यानंतर होणारा जो गुणधर्म आहे किंवा प्रमेय आहे तो प्रमेय या ठिकाणी आपण आज बघणार आहोत. आणि या प्रमेयाशी निगडीत असलेली जी गणितं आहेत ती तुम्हाला बोर्ड एक्झामला बऱ्यापैकी विचारली गेलेली आहेत. त्यामुळे आजचा व्हिडिओ महत्त्वाचा असल्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. ठीक आहे, तर बघूया आजचा प्रमेय. आता पहिल्यांदा प्रमेय वाचून घेऊया. काय सांगितलंय बघा, तीन समांतर रेषांनी. आता बघा तीन समांतर रेषा कुठल्या आहेत, 1, 2 आणि 3. ह्या तीन रेषा एकमेकांना काय आहेत, समांतर आहेत. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे, एका छेदिकेने केलेल्या आंतरछेदाचे गुणोत्तर. म्हणजे आता एक छेदिका कुठली, आपण T1 ही पहिली छेदिका घेतली. आंतरछेद म्हणजे त्या समांतर रेषेना A आणि B, C या पॉइंट मध्ये काय केलेलं आहे, छेदलेलं आहे. पुढे काय सांगितलेलं आहे, गुणोत्तर, म्हणजे त्याचे गुणोत्तर काय येणार आहे बघा, AB छेद BC हे गुणोत्तर झाले. हे त्या रेषांनी दुसऱ्या कोणत्याही छेदिकेवर केलेल्या आंतरछेदाच्या गुणोत्तरा इतके असते. म्हणजे आता दुसरी जी छेदिका आहे T2, बरोबर आहे, त्यांनी छेदल्यानंतर गुणोत्तर काय झालं बघा, PQ छेद QR. तर इकडचं गुणोत्तर आणि हे गुणोत्तर हे बरोबर असतं, हे आपल्याला या ठिकाणी दाखवायचं आहे. ठीक आहे, आता आला पक्ष. पक्षामध्ये आपल्याला काय दिलेले आहेत, तीन समांतर रेषा दिलेल्या आहेत, त्याच्यानंतर दोन छेदिका दिलेल्या आहेत आणि त्या छेदिकेने कोणकोणते बिंदू छेदलेले आहेत, म्हणजे त्या समांतर रेषेना कोणत्या बिंदूत छेदलेले आहे हे आपल्याला त्या पक्षामध्ये लिहावं लागेल. बरोबर आहे, म्हणजे दिलेल्या ज्या गोष्टी असतात त्या आपल्याला काय करायला लागतात, पक्षामध्ये लिहायच्या असतात. म्हणजेच काय लिहिणार आहे बघा, रेषा L समांतर, हे समांतराचं चिन्ह आहे, रेषा L समांतर रेषा M समांतर रेषा N, म्हणजे L रेषा M ला समांतर आहे, M रेषा N ला समांतर आहेत. म्हणजे एकंदरीत तिन्ही रेषा एकमेकांना काय आहेत, समांतर आहेत. पुढे काय सांगितलेलं आहे, तर T1 व T2 या छेदिका आहेत. आता T1 आणि T2 या दोन काय आहेत, आपल्या छेदिका आहेत, बरोबर.
T1 छेदिकेनं काय केले बघा, त्या रेषांना अनुक्रमे A, B व C या बिंदूत छेदते. T1 छेदिका काय करते, A, B आणि C या बिंदूमध्ये समांतर रेषांना छेदते. त्याच पद्धतीनं T2 ही छेदिका रेषांना अनुक्रमे P, Q, R मध्ये छेदते. T2 ही जी आहे ती काय करते, P, Q आणि R मध्ये छेदते. ठीक आहे. आता साध्य काय करायचंय, तर त्या छेदल्यानंतर जे गुणोत्तर तयार होतं त्या गुणोत्तर दोन्हीकडचे गुणोत्तर हे काय आहे, बरोबर आहे हे आपल्याला दाखवायचं आहे, म्हणजे समान आहे दाखवायचं. म्हणजेच बघा AB छेद BC बरोबर PQ छेद QR, AB छेद BC बरोबर PQ छेद QR केलं. ठीक आहे. आता या ठिकाणी रचना केलेली आहे. रचना काय केली आहे बघा, P पासून C किंवा C पासून P हा बिंदू जोडलेला आहे आणि जोडताना M रेषेला तो काय करतो, D मध्ये छेदतो. आता हे काय होतं, रचना होती ती या ठिकाणी लिहिलेली आहे. रेष PC काढला, ठीक आहे, हा रेषाखंड M ला काय करतो, D बिंदूत छेदतो. ठीक आहे, ही होती आपली रचना. आता सिद्धता, सिद्धता करताना आपण काय केलेलं आहे बघा, तर दोन दोन त्रिकोण घेतलेले आहेत, म्हणजे हा वरचा एक त्रिकोण आणि हा खालचा दुसरा त्रिकोण घेतलेला आहे. ठीक आहे. आता त्रिकोणाचं निरीक्षण केलं तर या ठिकाणी बघा, जर पहिला म्हणजे हा जर त्रिकोण घेतला आणि इथून जर म्हणजेच बघा काय झालं, तर एक रेषा तिसऱ्या बाजूला जर समांतर असेल तर या ठिकाणी तुम्ही प्रमाणाचे मूलभूत प्रमेय जे आहे ते या ठिकाणी वापरू शकता. आता हे जर तुम्ही बघितलं नसेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे लेसनची किंवा मागच्या लेक्चरची सगळी ती तुम्ही बघू शकता. मागचे सगळे लेक्चर्स आधी बघून घ्या, जेणेकरून तुमच्या सगळ्या बाकी पाठीमागच्या कन्सेप्ट क्लिअर होतील आणि पुढे तुम्हाला काय होईल, गणित सोडवायला सोपं जाईल. ठीक आहे. त्यामुळे इथं जर पहिला त्रिकोण घेतला, कुठला घेतलेला बघा, त्रिकोण ACP घेतला, AC आणि P घेतला, तर या ठिकाणी बघा BD ही काय आहे, AP ला समांतर आहे, बरोबर आहे, BD समांतर AP. त्यामुळे काय होईल बघा आपलं, तर AB छेद BC बरोबर काय असणार इथं, PD छेद DC असणार आहे, बरोबर आहे. हे झालं गुणोत्तर, कशावरून झालं, प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. ठीक आहे, ते ऑलरेडी आपण एक्सप्लेन केलेलं आहे. आता इथे बघा त्रिकोण CPR घेतला, तर आता हा दुसरा त्रिकोण सांगितला होता मी तुम्हाला, CPR घेतला तर या ठिकाणी बघा DQ समांतर काय आहे, CR आहे, बरोबर आहे, DQ समांतर CR म्हणजे परत एकदा काय झालं बघा, तर PD छेद DC बरोबर PQ छेद QR. ठीक आहे. आता एक निरीक्षण केलं तर या ठिकाणी बघा हे गुणोत्तर ह्याला समान आहे आणि हे गुणोत्तर ह्याला समान आहे. जेव्हा कधी पहिले गुणोत्तर दुसऱ्याला, दुसरे तिसऱ्याला असेल बरोबर, तर काय असणार आहे, पहिले तिसऱ्याला बरोबर असणार आहे, म्हणजे समान असणार आहे ते दोन्ही गुणोत्तर. म्हणून 1 आणि 2 वरून काय झालं बघा, AP छेद BC, AB छेद BC बरोबर PD छेद DC, इथं सुद्धा PD छेद DC आहे त्यामुळे हे एकदा लिहिलेलं आहे, बरोबर PQ छेद QR, PQ छेद QR. म्हणजेच काय झालं तर AB छेद BC बरोबर PQ छेद QR. ठीक आहे, आणि हेच आपल्याला काय करायचं होतं, सिद्ध करायचं होतं. हे होतं आपलं तीन समांतर रेषा व त्यांच्या छेदिकेने छेदल्यानंतर गुणधर्म तयार होतो किंवा प्रमेय तयार होतो, तो आज आपण या ठिकाणी एक्सप्लेन केलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.